आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
काम, क्रोध, लोभ, मोह इत्यादींच्या जोरदार हवेनं दिव्याची ज्योत फडफडू शकते आणि कधी विजूनही जाऊ शकते. परंतु लोभ आणि मोहाच्या वादळानं मण्यांचा प्रकाश कधीही विजत नाही. अशाच प्रकारे ज्यांच्या मनात खरी भक्ती आहे त्यांना कुठलीही लालसा, कोणताही लोभ कधीही पथभ्रष्ट नाही करू शकत. ज्ञानाचा शत्रू अहंकार आहे, तो पडू शकतो. भक्त विनम्र असतो, तो कसा पडेल?
प्रभू, भक्ती आणि ज्ञानात काय फरक आहे?
ज्ञान एका दीपकाप्रमाणे आहे, भक्ती एका मण्याप्रमाणे आहे. दोघांमध्ये प्रकाश आहे. दोघांनाही जिथे ठेवलं तिथला अंधकार दूर होतो. चारी दिशांना प्रकाशच प्रकाश देऊन जातो. परंतु दीपकाला प्रकाशासाठी तेल, वात, आग यांची गरज असते, तर मण्यांच्या आत आपलाच प्रकाश असतो. काम, क्रोध, लोभ, मोह इत्यादींच्या जोरदार हवेनं दिव्याची ज्योत फडफडू शकते आणि कधी विजूनही जाऊ शकते. परंतु लोभ आणि मोहाच्या वादळानं मण्यांचा प्रकाश कधीही विजत नाही. अशाच प्रकारे ज्यांच्या मनात खरी भक्ती आहे त्यांना कुठलीही लालसा, कोणताही लोभ कधीही पथभ्रष्ट नाही करू शकत. ज्ञानाचा शत्रू अहंकार आहे, तो पडू शकतो. भक्त विनम्र असतो, तो कसा पडेल? ज्ञान पुरुष आहे, माया स्त्री. ज्ञान मायेवर मोहित होऊ शकतो, तेव्हाच त्याचं पतन होतं. परंतु स्त्री स्त्रीवर मोहित नाही होत. म्हणूनच भक्तावर मायेचा कुठलाच प्रभाव नाही पडत.